अरे वा वा वा, ह्या विद्यार्थी लवकर. सर्व मुलांनी इकडे उभं राहायचं आहे. जे जे पहिले आले ते तू बाबा पहिला आणणार बाबा ये.
ब आहे तुमचं.
माझ्याकडे, माझ्याकडे, माझ्याकडे. हा, तुझा साऊंड काय आहे? ड. ऍक्शन काय आहे? ड ड ड ड ड ड ड ड. Very good, clap.
त्यांना करायला लागतं. सर करा. सर पुढे या ना. सांगा तुमचं हे सांगा. ते ठेवून द्या खाली. तुमचा साऊंड सांगा. ठेवून द्या खाली. माईक द्या.
माझा साऊंड ड आहे, ज्याची ऍक्शन ड ड ड ड ड ड ड ड ड अशी आपण शिकलो.
Very good.
हा, तुझा साऊंड काय होता? Very good. काय होता साऊंड ऑफ बी? ब. Very good. Action.
Hello.
Very good. तुझा साऊंड काय होता?
विदाऊट माईक यांना पुढे येऊ दे ना. प्रत्येकांना एक पुढे देऊ प्लीज. नाही, माईक नाही राहिलं तरी चालेल, जोरात बोला फक्त. माईक सोडून द्या, माईक सोडून द्या खाली. माईक घेऊन टाका त्यांच्या हातात.
आज सांगणार आहे ते.
Very good.
हो, होईल.
माझा साऊंड होता A, sound of A, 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 A.
Very good.
माझा साऊंड होता ई, त्याचा आहे ॲ. ए.
नाही, नाही, नाही.
ए, ए.
अहो, सांगते मला बाजूलाच राहतं ते.
ए, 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 ए.
माझा साऊंड आहे सी.
नाही, ते सांगणार ना मला, मी घेऊन येईल ना त्यांना घरी.
क क क क क. Very good, very good.
मीच जामीनदार आहे ना.
लेने का?
सर, तुम्हाला ही पद्धती म्हणजे काय आणि हे सोपी कशी करते हे 1.5 मिनिटात सांगायचं.
Yes. Phonic in Marathi ही मातृभाषेतून इंग्रजी भाषा वाचन शिकवणारी पद्धती आहे की ज्यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना इंग्रजी भाषा वाचन हे मराठीतून शिकवतो, की ज्यामध्ये आम्ही सिंगल अल्फाबेट साऊंड्स आणि दोन अक्षराचे साऊंड्स आणि तीन अक्षराचे साऊंड्स याच्या आधारावर मुलांना इंग्रजी शब्द वाचन शिकवतो. आणि ही भाषा कृतीयुक्त पद्धतीनं आम्ही शिकवतो, आनंददायी पद्धतीनं शिकवतो. त्याच्यामध्ये आम्ही साऊंड आणि ॲक्शनचा अंतर्भाव केलेला आहे. साऊंड आणि ॲक्शनचा अंतर्भाव केल्यामुळे विद्यार्थ्यांना ते खूप रंजक वाटतं. गाण्यांच्या माध्यमातून आम्ही एपासून झेडपर्यंतचे अल्फाबेट्स हे मराठीतून शिकवतो आणि त्याच्यानंतर आम्ही दोन अक्षराचे साऊंड शिकवतो आणि तीन अक्षर साऊंड शिकवतो. ही सगळी पद्धत कृतीयुक्त पद्धतीनं असल्यामुळे आणि महत्त्वाचं म्हणजे ही पद्धत ही मातृभाषेतून असल्यामुळे विद्यार्थ्यांना मला माझ्या मातृभाषेतून इंग्रजी भाषा वाचन शिकण्याचा जो काही आत्मविश्वास आहे तो त्याचा वृद्धिंगत होतो आणि विद्यार्थी इंग्रजी भाषा वाचनाकडे सकारात्मकतेने जातो आणि याच्यामधून विद्यार्थ्यांचं इंग्रजी भाषा वाचन चांगल्या पद्धतीचं होतं.
नाव काय?
माझं नाव मनोज कुमार भगत आहे आणि मी फोनिक इन मराठी ही पद्धत संशोधित केली.
वेगळा कार्यक्रम शिक्षकासाठी ठेवला, प्रशिक्षण शिबिर, तर काय सांगाल त्याबद्दल?
बघा, आपले जास्तीत जास्त गोर, गरीब, दीन, दलित हे सर्व मुलं सरकारी शाळेत शिकतात आणि प्रत्येकाचं स्वप्न असतं की माझा मुलगा मुलगी चांगले शिकावे, परंतु दुर्दैवाने थोडा दर्जामध्ये प्रॉब्लेम आहे गव्हर्नमेंट स्कूल्समध्ये. म्हणून आपण फोनिक इन मराठी, म्हणजे इंग्रजी शिकताना फार अवघड वाटतं. फोनिक इन मराठी याचा अर्थ मातृभाषेमध्ये आपल्याला इंग्लिश शिकवायची आहे. समजा आता हीच तेलुगूला, आंध्राला शिकवली तर वेगळ्या पद्धतीने शिकवलं जाईल, पण इंग्रजी सोप्या भाषेत मुलांच्या हृदयामध्ये बसावी आणि त्यांचे इंटरव्ह्यू ते फेल होऊ नये भविष्यामध्ये, त्याकरता हा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. आपण शिक्षकांना ट्रेनिंग यासाठी देतोय, त्यांनी प्रत्येक वर्गातल्या शिक्षकांना पहिलीपासून तर सातवी आठवीपर्यंतच्या मुलांना हे प्रशिक्षण द्यायचं आहे.
याचा फायदा काय होणार आहे आता विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना पण?
बघा, घोकंपट्टी आणि प्रॅक्टिकल ह्यात जो फरक आहे तो यात फरक आहे. जसं आता प्रत्येक बॉडीच्या ॲक्शनवरनं आपण अक्षरं शिकवतोय त्यांना, इंग्रजी अक्षरं, त्याच्यामुळे ते अविस्मरणीय असतात कायमस्वरूपी. आता ही आज पहिली स्टेप आहे, 15 ते 20 दिवसानंतर दुसरी स्टेप असेल, त्याच्या आणखीन एका महिन्यानंतर तिसरी स्टेप असेल. तिन्ही स्टेप जेव्हा होऊन जातील तर कोणत्याही मुलाला इंग्रजीचा प्रॉब्लेम येणार नाही, सोप्या भाषेत तो समजेल.
ही संकल्पना कशी सुचली?
हे ना अकोल्याचे जिल्हा परिषदचे शिक्षक आहेत मनोजजी भगत म्हणून, त्यांनी 7 वर्ष, कसं आहे की NGO येतात आपल्या भारतामध्ये, खरं म्हणजे 1890 पासूनचं हा फोनिक इन म्हणजे त्याच्यावरनं ते इंग्रजींचं सगळं आहे. तर भगत साहेबांनी 7 वर्ष अतोनात परिश्रम करून हे संशोधन केलेलं आहे आणि ते प्रचंड सक्सेस झालं. रिसर्च आपण त्यालाच म्हणतो आणि मला ते आवडलं म्हणून मी माझ्या मतदारसंघात घेतलं, आता महानगरपालिकेत घेतोय, राज्यभरात घेण्याचा माझा मानस आहे.
आज जे प्रशिक्षण शिबिर घेतलं हे फक्त जिल्ह्यापुरतं आहे का मराठवाडा पातळीवर सगळं?
नाही, आता जस्ट जिल्ह्यापुरतं घेतलं. जिल्ह्याच्या ज्या सरकारी शाळेत आहेत, त्याच्यात एक एक शिक्षक बोलवले, पूर्णपणे नाही बोलू शकलो आपण. आता बाकीच्या पण शिक्षकांना हे शिक्षक ट्रेनिंग देतील जे शिकले ते, आणि भविष्यामध्ये आजच्या एका महिन्यानंतर टप्प्याटप्प्याने आपण मराठवाड्यामध्ये सुरू करणार आहोत.
आता हे तुमच्या पातळीवर झालं, शासन स्तरावर असं प्रशिक्षण शिबिर व्हावं असं काही प्रयत्न केले जातील का?
बघा, शासन स्तरावर दर 3 ते 6 महिन्याला प्रशिक्षण होत असतात. दुर्दैवाने कोणी करत नाही हा भाग वेगळा आहे. मी मागे लागून हे प्रशिक्षण करून घेतोय, करून घ्यावं लागतं केंद्र प्रमुख विस्तार अधिकाऱ्यांना, ते करून घेतलं की होतं.
आज आता आम्ही बघितलं तर ते भगत सर पण शिकवताना शिक्षक आणि विद्यार्थी पण खूप म्हणजे उत्साहाने ते उच्चार करत होते, तर याच्याकडे कसं बघता तुम्ही?
बघा, तुम्ही आज बघितलं असेल, भगत सर जेव्हा शिकवत होते, सुरुवातीचे 5 मिनिटं सगळ्या शिक्षकांना वाटलं, काय आपण आलोय, बंब बोललाय म्हणून बसायचंय, त्याचा धाक आहे वगैरे वगैरे, बरोबर आहे. पण जसा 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 त्याच्यामधलं गेलं, शिक्षक स्वतः इतके प्रचंड खुश झालेले आहेत, ते उत्साहाने असं अक्षरशः डान्स करत होते आणि शिकत होते या लेवलवर. म्हणजेच काय, शिकवण्याची एक पद्धती असते. म्हणून मी कायम सांगत असतो, जिल्हा परिषदमधला दर्जा जो हिनावलेला आहे त्याला आपण आपल्या म्हणजे भारताच्या दृष्टिकोनातून शिकवलं पाहिजे, संस्कार देऊन शिकवलं पाहिजे.
विद्यार्थ्यांना शिकवताना असं तुम्हाला वाटतं?
ह्या पद्धतीनं शिकवलं तर मुलं लवकर वाचायला शिकतील, कारण हसत खेळत शिकणार आहेत मुलं, कृतीयुक्त शिकणार आहेत, कृती करत करत वाचायला शिकणार आहेत. आजपर्यंत शिकवतो आपण स एस लिहायचो आणि त्याला स म्हणतच नव्हतो, स्पेलिंग पाठ करायला होतो, सॅट किंवा सिंग स म्हणायला लावायचो, पण एस म्हणजे स आहे हे मुलांना समजतच नव्हतं. ह्याच्या पद्धतीने मुलांना वाचायला सोपं होणार आहे.
नाव काय आपलं?
मनीषा महेश नगर.
काय सांगा?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
खरं तर मुलांना इंग्रजी शिकवण्यासाठी शिक्षकांनाच आधी भीती वाटत होती, कारण आपण स्वतःसुद्धा मराठी माध्यमातून शिकलेलो आहोत, त्याच्यामुळे शिक्षकांनासुद्धा या गोष्ट अडचण येत होती शिकवताना. परंतु अशा पद्धतीचं प्रशिक्षण या ठिकाणी, उत्तम दर्जाचं प्रशिक्षण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. यामुळे शिक्षकांचाही आत्मविश्वास वाढला आणि मुलंही अशा पद्धतीने शिकतील. कारण की फोनिक्स म्हणजे इंग्रजी शब्दाला नेमकं मराठीमध्ये काय म्हणायचं, मराठीमध्ये त्याचं नाव काय आहे, अशा पद्धतीने आणि हसत खेळत नाचत कृतीयुक्त आनंददायी पद्धतीने जर आपण मुलांना शिकवलं तर मुलं ही आनंदाने शिकतील आणि नक्कीच मराठी शाळेचा दर्जा उंचावेल आणि मराठी शाळेचं वातावरणही इंग्रजीमयच होईल.
पटसंख्या जी घसरत चालली आहे जिल्हा परिषद किंवा महानगरपालिकेच्या शाळेची, त्याचा फायदा होईल असं वाटतं एक शिक्षक म्हणून?
हो हो, याचा फायदा नक्कीच होईल, कारण फोनिक इन मराठी म्हणजे इंग्रजी पण आणि मराठी पण ह्या दोन्हीचा त्याच्यामध्ये उच्चार होईल आणि मुलं हे आनंदाने शिकतील. त्याच्यामुळं मुलं कृतीयुक्त असल्यामुळं ते आनंदाने घरीसुद्धा सांगतील आणि पालकसुद्धा याला सपोर्ट करतील आणि त्याच्यामुळं मराठी मीडियमचा नक्कीच फायदा होईल.
नाव काय आपलं?
श्रीमती विद्या बुलबुले.
आपलं काय नाव?
वैशाली गुळवे.
बरं. काय फायदा होईल काय असं तुम्हाला वाटतं या सगळ्या पद्धतीत?
विद्यार्थ्यांना जी भीती वाटत होती इंग्लिश विषयाची, या पद्धतीने जर आम्ही त्यांना शिकवलं, पहिले आम्ही आत्मसात करू आणि आत्मविश्वास जो आहे तो विद्यार्थ्यांमध्ये पण त्यांचा दृढ होईल, त्यांचा भीती जी आहे विद्यार्थ्यांना इंग्लिशविषयी ती दूर होईल आणि हसत खेळत कृतीयुक्त शिकवल्यामुळे ते आनंदाने शिकतील.
नाव काय आपलं? नाव काय आपलं ताई?
प्रतिभा पुरुषोत्तम गावंडे, महानगरपालिका प्रियदर्शिनी.
ठीक आहे, thank you.
खरं तर मुलांना इंग्रजी शिकवण्यासाठी शिक्षकांनाच आधी भीती वाटत होती, कारण आपण स्वतःसुद्धा मराठी माध्यमातून शिकलेलो आहोत, त्याच्यामुळे शिक्षकांनासुद्धा या गोष्ट अडचण येत होती शिकवताना. परंतु अशा पद्धतीचं प्रशिक्षण या ठिकाणी, उत्तम दर्जाचं प्रशिक्षण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. यामुळे शिक्षक